रामकृष्ण हरी. सर्वांना श्री कृष्ण जन्माष्टमीनिमित्त शुभेच्छा. आपलं भक्तिसार या चॅनलमध्ये स्वागत आहे. कृष्ण अंधारात जन्माला ह्याचा प्रवास जसा गूढ आहे तशी याची शिकवणही गूढ आहे. ती नीट समजून घ्यावी लागते. कृष्णाला समजावून घ्यायचं तर सावधचित्त राहायला हवं. कृष्ण खोडकर आहे, केव्हा आधार काढून पळून जाईल भरोसा नाही. अभिमन्यू चक्रव्यूहात फसला कशामुळे? तर श्रीकृष्णामुळेच. चक्रव्यूह कसा भेदायचा हे कृष्णानं सांगितलं होतं, पण त्यातून बाहेर कसं पडायचं हे कृष्णानं सांगितलं नाही. कृष्ण आहेच असा अजब, आपल्याला फसवतो, गंमत बघतो, फुकटात काही देत नाही, अर्धा मार्ग दाखवतो, रस्ता थोडासा उघडतो, पण पोचायचे कष्ट आपल्यालाच घ्यायला लावतो. मोफत काही नाही. चक्रव्यूहात उतरणार असाल तर उतरा, पण जिंकून बाहेर पडायची माहिती तुम्हालाच घ्यावी लागेल. ते कष्ट तुम्हीच घ्यायचे. चक्रव्यूहातून श्रीकृष्ण अलगद उचलून बाहेर काढत नाही. काढू शकतो पण काढत नाही. फार चलाक आहे. चालू आहे असंच म्हणा हवं तर. चक्रव्यूहात सोडतो आणि गंमत बघतो. सुटायचं तर तुमच्या बळावर सुटा, नाहीतर फसलात. फसल्यावर त्याच्याकडे अपेक्षेने पाहत बसाल तर फक्त सौम्य हसतो. फार अर्थ आहे हसण्यामागे. तो फक्त एक नाजूक स्मित हास्य करून सांगतो, जे करायचे स्वतःच्या बळावर करा, शिकून घ्या, समजून घ्या, आत्मसात करा. अर्जुनाला असंच अडवलं, आपलं सैन्य दुर्योधनाला दिलं आणि स्वतः एकटाच अर्जुनाच्या पक्षात आला, ज्यामुळे दुर्योधनाला पक्के कळले की अर्जुन जिंकणार नाही, पांडव जिंकणार नाहीत. युद्धाचा निकाल तिथेच लागला होता. श्रीकृष्ण न धरी शस्त्र करी मी गोष्टी सांगेन युक्तीच्या चार, अशी शपथ घेऊन रथावर चढला. काम केलं फक्त रथ हाकण्याचं. अर्जुनही घाबरला. साक्षात महायोद्धा कृष्ण रथावर सोबतीला होता, पण निशस्त्र.
वरून अर्जुनाला ताकीद दिली की तुझं धनुष्य तू उचल आणि लढ. लढत असशील तर मी रथ चालवीन, दिशा दाखवीन. विमोह त्यामागून कर्मफलाचा सिद्ध होईल पार्था. कर्तव्यानं घडतो माणूस जाणून पुरुषार्था. भाग्ये चालते कर्मपदानी जाण खऱ्या वेदार्था. कृष्ण भर रणांगणात वेदार्थ सांगतो, कर्मयोग पटवून देतो. आपण तो नाही पटवून घेतला, नाही आचरणात आणला तर कृष्णाचा काही भरोसा नाही. मैदान सोडून पळून जाईल. अर्जुनाला बजावले की धनुष्य खाली टाकशील तर मी रथ सोडलाच म्हणून समज. अर्जुन भर रणांगणात फसला. अखेरीस त्याचा तोल तोच लढला आणि शेवटी जिंकला. अर्जुनामध्ये जिंकण्याची क्षमता आहे. कृष्णाला हे पक्के ठाऊक होते. आपल्यातही ही क्षमता असते, पण आपण आत्मविश्वास गमावून बसतो. कुणीतरी मदत करेल ही अपेक्षा ठेवतो. आपली लढाई दुसऱ्याने लढून द्यावी असे वाटते. अशावेळी कृष्ण मदत करत नाही. आपली लढाई आपल्यालाच लढायला लावतो. जिथे योगेश्वर आहे, श्रीकृष्ण आहे, तिथे विजय निश्चित आहे. का नसणार? तो सोबतीला उभा राहतो, थोडीफार दिशा दाखवतो. लढायचं आपल्यालाच आहे. जो लढेल तो निश्चित जिंकेल. असं म्हणतात की कृष्ण जिथे नसावा तिथेही आहे. दारूचा गुत्ता, जुगाराचा अड्डा इथे लपून बसला आहे. माझ्याकडे कोण कोण आकर्षित होतो, कोण येतो हे तो बघत बसतो. रंगहीन मी या विश्वाच्या रंगाने रंगलो. कौरवात मी, पांडवात मी, अणुरेणूत भरलो. तो पांडवामध्ये आहे आणि कौरवातही आहे. नीतीच्या पक्षात बसला आहे आणि अनितीच्याही. त्याला नीती अनिती तराजूत तोलता येत नाही, कारण तो कुठेही गेला तरी रंगहीन आहे.
पण रंगपंचमी खेळतो. आपल्याला रंगवून सोडतो. त्याचा काही भरोसा नाही. आपल्यासमोर अनेक रंग पसरून ठेवतो आणि पाहतो की आपण कोणत्या रंगात रंगतो. तो म्हणतो की धर्माची स्थापना करण्यासाठी मी प्रत्येक युगात येत राहीन. म्हणजे तो काल होता, आज आहे आणि उद्याही असणार आहे. तो आपल्या सोबतही राहणार आहे. फक्त त्याचे म्हणणे ऐकावे लागेल. कृष्ण सरळ नाही, पण चांगला आहे. समजून घेतलं तर फारच उपयोगाचा आहे. श्रीकृष्णाने आयुष्यात जितक्या गोष्टी सोडल्या तितक्या तर कोणालाही सोडता आल्या नाहीत. श्रीकृष्णाने आपली आई वडील सोडले. त्यानंतर नंद यशोदाला मित्र निघून गेले, राधा निघून गेली, गोकुळ सोडले आणि मथुराही सोडली. आयुष्यभर कृष्ण काही ना काही सोडतच गेला. कृष्णाने आयुष्यभर त्याग केला. आपली आजची पिढी जी एखाद्या गोष्टीच्या विरहाने कोसळून पडते त्याने कृष्णाला गुरु बनवावे. ज्याला कृष्ण समजला तो कधीच औदासिन्यात, डिप्रेशनमध्ये जात नाही. कृष्ण आनंदाचा देव आहे. एखादी गोष्ट हातातून निसटून गेल्यावरही सुखी कसे राहावे हे कृष्णापेक्षा कोणीही उत्तम शिकवू शकत नाही. जय श्री कृष्ण. तुम्ही वाचलात, ऐकलात, दुसऱ्यांना पण पाठा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.